कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. काँग्रेसचे बाबा करगुळे यांचे शक्ती प्रदर्शनाने उमेदवारी मागणीचा अर्ज दाखल. विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून सोलापूर शहर युवक काँग्रेस माजी अध्यक्ष अंबादास करगुळे यांनी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाकडून रीतसर उमेदवारी मागणीचा अर्ज सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे काँग्रेस भवन येथे सुपूर्द केला. यावेळी काँग्रेसचे प्रदेश सचिव नरसिंग आसादे, माजी नगरसेविका वैष्णवी करगुळे, माजी चेअरमन सिद्धराम अट्टेलूर, काँग्रेस कार्याध्यक्ष हनुमंतू सायबोळू, बसवराज म्हेत्रे, दिनेश म्हेत्रे, करेप्पा जंगम, सुरेश भंडारे, शिवराम जगले, अर्जुन साळवे, ईश्वर म्हेत्रे, रतिकांत कमलापुरे, सिद्धराम करगुळे, लक्ष्मण आसादे, प्रशांत करगुळे, आनंद भंडारे यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते संख्येने उपस्थित होते.